इचलकरंजी नगरपालिकेच्या 62 जागांसाठी शेवटच्या दिवशी 432 असे विक्रमी अर्ज दाखल झालेत. इचलकरंजी नगरपालिकेच्या 62 जागांसाठी अर्ज दाखल झालेत. अखेरच्या दिवशी 432 असा विक्रमी अर्ज दाखल झालाय. अर्ज दाखल झाले असून यामध्ये नगराध्यक्षपदासाठी रवी राजपुते काँग्रेस, तर अलका स्वामी भाजप, दशरथ माने शिवसेना, विजय कांबळे MIM यांचा समावेश आहे. नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. अर्ज दाखल झाल्यानंतर भाजप आणि ताराराणी आघाडीनं तर सायंकाळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शाहू आघाडीनं आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. भाजपनं केवळ 3 तर ताराराणी आघाडीनं विद्यमान 4 सदस्यांना संधी दिली आहे. काँग्रेसनं विद्यमान 10 सदस्यांसह आघाडीतून आलेल्या 2 सदस्यांना पुनश्च उमेदवारी दिली आहे. तर कारंडे गटाच्या शाहू आघाडीनं केवळ 2 विद्यमानांना सदस्यांना मैदानामध्ये उतरवलं आहे. राष्ट्रवादीच्या माजी आमदार अशोकराव जांभळे गटानं विद्यमान 5 सदस्यांना उमेदवारी दिली आहे.